शेळ्या मेंढ्यांसाठी सर्वच वनक्षेत्र खुलं करावं, नरंदे येथे मेंढपाळ मेळावा संपन्न. शेतकरी बारमाही पीक घेऊ लागल्यामुळं पडीक जमिनी क्षेत्र झालं गायरान. हे अगोदरच अतिक्रमणामुळे संपुष्टात आल्यामुळं शेळ्या मेंढ्या चराईसाठी क्षेत्रच शिल्लक नसल्यामुळं शेळ्या मेंढ्यांनी चारायचं कुठं हा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. त्यामुळे 9 फुटापेक्षा उंच असणाऱ्या जंगलात शेळ्या मेंढ्या चारण्यासाठी सरकारनं परवानगी द्यावी अशी मागणी संजय वाघमोडे यांनी केली. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथे मेंढपाळांच्या मेळाव्यात ते बोलत होते. नरंदे येथे यशवंत क्रांती संघटना शाखा नाम फलक उद्घाटन, मेंढपाळांना मेंढी वनचराई पासचे वितरण त्यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा संघटक पिंटू गावडे, शिरोळ तालुका अध्यक्ष दादासू गावडे, हातकणंगले तालुका अध्यक्ष यशवंत वाकसे, मदन अनुसे, माननीय सरपंच अनुसे, भरत नाईक यांनी मेंढपाळांना मार्गदर्शन केलं. पुढे ते बोलताना म्हणाले की मेंढपाळांना वनक्षेत्र खुलं करावं ही मागणी यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं अनेक दिवसांपासून करण्यात आली होती. या मागणीची दखल घेऊन मेंढपाळ वनचराई पास देण्यात येत आहेत. परंतु 7 फुटापेक्षा उंच असणाऱ्या वृक्षांना शेळ्या मेंढ्यांचा धोका नसल्यानं सर्वच वनक्षेत्र शेळ्या मेंढ्यांसाठी खुलं करण्यात यावं, सर्वच शेळ्या मेंढपाळांना चराईसाठी पास देण्यात यावेत. यावेळी यशवंत क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संजय वाघमोडे, जिल्हा उपाध्यक्ष अमोल मेटकर, अप्पाजी मेटकर, राम कोळेकर, पिंटू गावडे, अरुण फोंडे, सचिन लांडगे, शिरोळ तालुका अध्यक्ष दादासू गावडे, तालुका हातकणंगले तालुका अध्यक्ष यशवंत वाकसे, करवीर अध्यक्ष बाळासू कोळेकर, मदन अनुसे, भरत नाईक, पन्हाळा तालुका अध्यक्ष अतुल धनगर, रवींद्र अनुसे, काशीनाथ वाघमोडे, सचिन भानुसे, नागाव शाखाध्यक्ष व पदाधिकारी व मेंढपाळ, सावर्डे शाखाध्यक्ष पदाधिकारी व मेंढपाळ, बुवाचे वठार शाखाध्यक्ष व मेंढपाळ, दुधगाव शाखाध्यक्ष व मेंढपाळ, बागणी शाखाध्यक्ष व मेंढपाळ, बागणी शाखाध्यक्ष व मेंढपाळ, खोची शाखाध्यक्ष मेंढपाळ व ऐतवडे बुद्रुक शाखाध्यक्ष व मेंढपाळ, करंजवळे शाखाध्यक्ष व मेंढपाळ, कुंभोज शाखाध्यक्ष व मेंढपाळ, हेरले शाखाध्यक्ष पदाधिकारी मेंढपाळ व नरंदे गावातील मेंढपाळ व समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.